आम्ही बांधकाम अ, कामगाराचा फॉर्म भरलेला होता आणि त्याच्यातून आम्हाला चार पाच महिन्यांनी ही भांडी भेटली आणि नंतर मग अ, शिष्यवृत्तीचं ही चालू होणार सगळ्या योजना अ, सचिन सरांनी हंतुर्ण्याला आम्ही भरला होता, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं दोन चार महिने लागतील पर शंभर टक्के सगळ्या गोरगरिबांना मिळतात, जेवढी बांधकाम कामगार असतील त्यांना सगळ्यांना सांगा आणि तिथवर अ, अ, पोचवा, असं मार्गदर्शन त्यांनी केलं सचिन सरांनी. ते झालंय आमचं ओके. बाबा आता भांड्याचं दाखवतो काय काय मिळाले.
हं, काय
नाव सांग.
कढई हाय, मग हाय,
हा. हं.
हे झाकणे,
हा.
हा कुकर हाय.
हं.
कसा आहे कुकर दाखवा बरं कुकर बघू कसला आहे.
हं. पलीकडे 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 शूटिंग चालली पलीकडे.
ठीक आहे, असा कुकर आहे.
तिथलं, पलीकडे. हं.
भारी कुकर, जरा जड दिसतो.
हं.
हम्म, जड आहे.
बघा असा कुकर आहे, जड कुकर आहे.
हं.
त्याच्यामध्ये
वाट्या आहेत त्या,
वाटे आहेत त्याच्यात,
हा डबा आलाय.
कुकरमधले डबे आहेत ते.
डबे आहेत दोन.
हा बरं बरं ठीक आहे.
वेट आहे याला.
वेट आहे ना?
हा, भरपूर वेट आहे. हं. खाली तो, खाली. हं.
काय पिप
टीप आहे.
हा, एक मोठा पिंप आहे, ती पण अं, चांगल्या क्वालिटीचा आहे. परत ही वगराळ आहे, पळी आहे आणि ग्लास असते चार, एक डबा चपातीचा डबा आणि ही स्टीलचे डब्याचे सट आहे, ह्याच्यात चार अं, डबे असतात.
अच्छा.
आणि ही पातेली आहे ती ही चार अं, पातेल्याचा सट आहे,
तीन तीन आहे.
अशी पातेली असते. हा. परत अं, प्रत्येक पातेल्यावले अं, झाकणे आहेत त्या आणि ही चार ताटाचा सेट असतो, ही चार ताट असतात, त्याचा सेटच आहे.
ताट आहेत, एक थाळा.
एक थाळा आहे. अशी प्रकारे दहा अं, भांड्याचा सेट आहे.
हम्म. भांडी चांगली आहेत.
हा, चांगले भांडे.
भांडी चांगल्या क्वालिटीची आहे, ती व्यवस्थित आहे ती. आम्ही दोघांनी भरलेला होता फॉर्म, दोघांना दोन बॉक्स भेटलेला आहे आणि मुलांच्या शिष्यवृत्तीसाठी सुद्धा मदत होणार आहे. ती सचिन सरांनी आमच्या योग्य पद्धतीने काम केलेलं आहे. गोरगरिबांसाठी सचिन सर सगळ्यांच्या घरोघरी जाऊन म्हणलं तरी ती सगळ्यांना माहिती देते.
ओके, ठीक आहे. धन्यवाद मग.
धन्यवाद.